हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मजेत हो, असं जावे. मित्रांनो, रिक्वालिफिकेशन काहींना नवीन आहे, काहींना जुनं आहे, पण जे हर्बल लाईफचं खातात, पितात आणि त्यांच्यासाठी ही ऑपॉर्च्युनिटी खास आहे. बिझनेस पण ऑपॉर्च्युनिटी आहे यामध्ये, परंतु स्वतःच्या शरीरासाठी ही इन्व्हेस्टमेंट आहे आणि त्याची मुदत जी आहे ती एकतीस जानेवारीपर्यंत आहे. त्याच्यामुळे चला लवकर आपापले रिक्वालिफिकेशन करा. परंतु मला आज वेगळ्या विषयासाठी मी तुमच्यासमोर आलेलो आहे. तो कसा, कोणता विषय आहे का, दीपावलीमध्ये खूप गोड पदार्थ खाल्ली आणि मी माझा स्वतःचा अनुभव सादर करतो, तुमचा असला वेगळा असू शकतो आणि डिस्क्लेमर सह देतोय मी तुम्हाला का ज्या दीपावलीमध्ये आनंदाचा सण असतो, तो उत्सव असतो, त्यामध्ये कोणीही म्हणजे आता काहींनी पाळलं असेल कसं, पण मी नाही पाळत. दर दीपावलीला माझं थोडं वजन वाढतं, कारण मी फ्री स्टाईल म्हणजे लाईफस्टाईल जी म्हणतो ना ती फ्री असते माझी त्यावेळेस, आणि भरपूर खातो, भरपूर गोड खात असतो मी, आणि त्यामुळं थोडं वजन पण वाढत असतं. तर ते वजन किती वाढलंय, कसं वाढलंय, याच्यासाठी मी तुम्हाला तो जो व्हिडिओ आहे तो मी नंतर देणार, कारण बिफोर आफ्टर मला ते करावं लागते. आता मी आज आज मी माझा बिफोर आफ्टर करणार आहे. म्हणजे आत्ताचं जे माझं वेट आहे किती वाढलेलं आहे, कारण माझं सहासष्ट प्लस होतं, सहासष्ट सहासष्ट किलोला एक दोन किलो असं थोडंफार जादा होतं, परंतु मी सहासष्ट समजत असतो. त्याच्यामध्ये थोडंफार वाढतो दीपावली, दर दीपावली वाढतो. आणि ते जी रिक्वालिफिकेशन माझ्या शरीराचं आहे ते मी माझी मुदत कशी त्याच्यामध्ये अठ्ठावीस फेब्रुवारीला माझा तो एंड आहे. म्हणजे मला जो टार्गेट आहे रिक्वालिफिकेशन शरीराचं करायचे, मनाचं करायचंय आणि चेहऱ्याचं करायचं. आता चेहऱ्याचं मी रिक्वालिफिकेशन केलंय, आजच केलंय, कारण कालपर्यंत मी दीपावलीमुळं केस वाढवलेले होते आणि त्याला काय म्हणतो वॉलपुट्टी वगैरे केलेली होती, परंतु ती तिथपासून तो आज आजच सुरुवात केलेली मी माझ्या रिक्वालिफिकेशन चेहऱ्याची, शरीराची, मनाची आणि हर्बल लाईफ ऑपॉर्च्युनिटी सुद्धा. तर ती ऑपॉर्च्युनिटी जी आहे हर्बल लाईफची, त्याची मुदत अठ्ठावीस येणाऱ्या अठ्ठावीस फेब्रुवारीला एंड होते ती, म्हणजे एकतीस एकतीस जानेवारीपर्यंत तुम्हाला रिक्वालिफिकेशन करावं लागते आणि त्यामध्ये त्याचा फायदा तुम्हाला बेनिफिट मिळतो पन्नास टक्के. पन्नास टक्के तुम्ही जे खाताय पिताय तिथे पन्नास टक्के सवलत मिळते, ती पण मी करणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचे चेहरा किंवा आपलं शरीर, मन याचं रिक्वालिफिकेशन करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे, तरच पुढं तुम्ही चांगलं आयुष्य, आनंदाचं आयुष्य जगणार आहे. या बाबतीत तुम्हाला जे काय सांगायचे ते कमेंटमध्ये सांगा. Okay, thank you. मित्रांनो, आपलं स्वतःचं शरीर, आपलं स्वतःचं मन आणि आपण आपण जे काय आहोत या बाबतीत आपण सर्वांना त्याला हिंमत लागते सर्वांना सांगायला. माझ्या ती हिंमत आहे म्हणून मी तुमच्यासमोर हे माझं म्हणजे रिकॉलिफिकेशन जे आहे हे सादर केलेलं आहे. कारण कसं माहिती आहे का, एखाद्याचं वजन वाढलं, ढेरी आत काढून फोटो काढणे वगैरे किंवा किंवा इंस्टाग्राम इकडे तिकडे व्हिडिओ टाकतो, फिल्टर लावणे, पण मी कुठलंही फिल्टर लावत नाही आणि लावणार पण नाही, लक्षात ठेवा. आणि माझं वजन वाढलेलं हे मी कबूल करतोय आणि ते मी मेंटेन पण ठेवणार आहे. शुगर बीपीचं माझी मेंटेन आहे, परंतु वजन वाढलेलं आहे दीपावलीमध्ये, त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पहा आणि कसा वाटतोय त्या बाबतीत खाली कमेंटमध्ये पण सांगा मला. Okay, thank you.